समुद्राला रामचंद्र प्रभूंनी विचारलं. समुद्राने हात जोडून रामचंद्र प्रभूंना सांगितलं, तुमच्या समोर खरं बोलायची परवानगी आहे? आहे म्हणे. बोला, काय अडचण आली? तीन दिवस आम्हाला रस्ता दिला नाही, कशा करता? समुद्राने स्पष्ट रूप, नाथ महाराजांनी फार गोड चिंतन केलंय, समुद्राने स्पष्ट रूपाने सांगून दिलं, मी तुमचा पूर्वज आहे, तुम्ही माझे वंशज आहात, तुम्ही माझ्या काठावर यावन मी रस्ता देऊ नये असं तुमचं माझं काही भांडण नाही आहे. वंशजांकडे अनुकूलतेनं पहिल्यांदा बघितलं जातं. मी तुमच्याबद्दल अनुकूल व्हावं असं तुम्ही म्हणता, पण खरं सांगतो मी तुम्हाला, तुम्ही माझ्या काठावर आलात, तीन दिवस राहिलात, पण प्रामाणिकपणानं सांगतो रामा, तुझं लक्ष्मणाचं तोंड बघायची माझी इच्छा नव्हती. समुद्र बोलतोय हा, तुझं आणि लक्ष्मणाचं तोंड बघायची माझी इच्छा नाही. रामचंद्र प्रभू म्हणाले, का का? समुद्राने सांगितलं, मी तुमचा पूर्वज आहे आणि वंशजांनी पूर्वजाला अभिमान वाटावा असं वागलं पाहिजे. तुमचं तोंड बघायची इच्छा नाही, तुमची लाज वाटते मला, लाज. रामचंद्र प्रभूंना आश्चर्य वाटलं, असं का बोलतो समुद्र? आतापर्यंत असं आपल्याला कोणी काही बोललं नाही. काय आपण गुन्हा केला लक्ष्मणाने आपण की आपली आपलं तोंड बघायला आपल्या पूर्वजांना लाज वाटावी? काय गुन्हा घडला आपल्याकडून? रामचंद्र प्रभू म्हणाले, काय झालं काय, कशा करता, आम्ही काय गुन्हा केला, काय कुळा कुळाचा उपमर्द केला म्हणून तुम्ही असं बोलता? समुद्राने सांगितलं, काही नाही, एकच कारण आहे त्याला. आज तुम्ही इथं आलाय, तीन दिवस प्रतीक्षा केली आहे, मी रस्ता द्यावा म्हणून वाट बघितली, मी दिला नाही म्हणून माझ्यावर रागावलात, हातात धनुष्यबाण घेतलं आणि मी प्रकट झाल्यानंतर मलाच पुन्हा ओरडता. अरे मी तुमच्यावर ओरडायला पाहिजे, मी तुम्हाला हे स्पष्ट सांगतोय की मला तुमचं तोंड बघायचं नव्हतं. का बरं? समुद्राने सांगितलं, अरे ज्या कुळाचे दोन वीर जवळ असताना त्या कुळातल्या सुनेला एक राक्षस उचलून घेऊन जातो आणि त्या कुळातले दोन वीर काही करू शकत नाहीत, हे माझे वंशज आहेत हे म्हणायला लाज वाटायला लागली मला. समुद्राने व्यक्त केला आपला विचार. समुद्र म्हणतो, मी जर तुमचा पूर्वज आहे तर पूर्वजांना अभिमान वाटावा असं वंशजांनी वागलं पाहिजे. मुलांनी असं वागावं की बापाची मान ताठ झाली पाहिजे, आजोबा पणजोबा यांना आपल्या आहे तिथं समाधान मिळालं पाहिजे. आपल्या कुळांना पुनीत करणं हे आपल्या प्रत्येकाचं कर्तव्य असतं.